मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती मुलाखत घेऊया. चेंडू एक वेगळ्याच त्याचा असा प्रकारचा पळ आहे. चेंडू भरपूर स्पीड आहे वासराला. दादा, तुमचा परिचय सांगा.
मी श्याम कदम, विटा. चेंडू बैलाचं म्हणजे मॅनेजमेंट बऱ्यापैकी सगळं आम्ही वैभव, आमची टीम आहे चेंडू फॅन्स क्लब कलडोनचं दाजी आहेत आमचं, त्यांचं त्यांनी आम्ही घेतलेला खोंड आहे. शेवाडावर कुसमुडकडनं घेतला होता. एक 7 महिन्यात असताना घेतला होता. लहान असताना आम्ही मोबाईलवर बघून घेतला आहे फक्त. शेवटी कसं आहे, बैलगाडी क्षेत्रात नशीब लागतं. आपण किती जरी बघून घेतला, पळवून जरी घेतला तर आपल्या नशिबात असेल, आपलं नियोजन असेल आणि बैलगाडी सगळं लागतं. नियोजन पाहिजे, वस्तू पांढरे पाहिजे आणि पैसे बी पाहिजे. तुमच्या नुसती वस्तू पांढरे असून चालत नाही, त्यात तुमचा बैल बी पळवून नियोजन परफेक्ट लागतं. सुट्टी मेकर असेल, ड्रायव्हर असेल, त्यात एक जर चुकी झाली तर तुम्ही यात सक्सेस होऊ शकत नाही. आणि तुमच्यावर संयम पाहिजे. तुम्ही आम्ही आज गाडा जरी मार खाल्ला तर आम्हाला माहित आहे पुढच्या मैदानात काय करायचं, बाबा आपण कुठे चुकलो, परत कसं पळायला पाहिजे, कुठं आपला बैल कमी पळला, काही सगळं तयार करून परत पळलं तर आपण फायनल सुद्धा घेऊ शकतो, जिंकू शकतो. फक्त हरल्यावर संयम ठेवला पाहिजे. नाहीतर माणसं काय झालंय, आज हरला की म्हणजे संपला थांबला असं काय नसते. त्या टीम, आमची जी टीम आहे, टीम जास्त नाही, थोडीच आहे. प्रज्वल आहे, माझा बादशाह आहे, माझा भाऊ आहे अभिजित, आमचा गणेश आहे, वैभव सुट्टी मेकर राजा आहे तो. आम्ही सगळी मॅनेजमेंट करून किरण ही सगळी ठरवतो, बाबा आपलं काय झालं आज, आपण आज का मार खाल्ला, आपल्या बायला चुकी मान्य केली पाहिजे. आम्ही असं म्हणत नाही आमच्या पैरेकर कमी पडला म्हणून आम्ही मार खाल्ला नाही. बऱ्याच माणसांचं कारण असते, आज मार खाल्ला म्हणजे पैरेकर कमी पडला, ड्रायव्हर कमी पडला किंवा सुट्टी मेकर, ही चूक ह्या क्षेत्रात चूक चालत नाही. जो चुकला तो यशापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळं सगळं संयमानं नियोजन करावं लागतं. नियोजन महत्वाचं आहे क्षेत्रात.
आता ज्यावेळेस ही वासरू आपल्या दावणीला आपण आणले का नाही, त्यावेळेस पहिल्यांदा कशी तयारी कशी केली न कसं मैदानात काढले?
वासरू आम्ही आणतो 5-6 महिन्यात होतं, लहान होतं, त्यामुळे काही लगेच झोपलं नाही त्याला. आमच्या घरच्या दावणीची मी सवय सवय घेतली. माझा भाव आमच्या घरातले सगळे सांभाळतात, माझे चुलते चुलते आहेत अण्णा आणि काकी, ते सांभाळ करतात सगळे. आम्ही फक्त मैदानावर आणि ज्या नियोजन जे असेल तीच करतो. मांडल्यानंतर 2-3 महिने बांधून ठेवलं, नंतर झोपून थोडं चालवलं आणि एक शहाण्या बैलावर फेरा काढला. पहिल्यांदा फेरा काढले, आम्हाला वाटलं बाबा हा ह्याला थोडं स्पीड आहे, बरं आपण ह्याचा खर्च केला तर आता बैलगाडीचा खर्च लागतोय. एका मैदानाला कमीत कमी 10 ते 15 खर्च आहे. तुम्ही 5 मैदान केले की 50,000 गेले. त्यामुळे आम्ही लगेच 1-2 मैदान फेर टाकलं, परत हलक्या बिनजोड केल्या, म्हणजे आपल्या असंच वासरू किती पळते बघा गाडी संग. वासरांना चांगला रिस्पॉन्स दिला. आणि पहिलंच मैदान म्हणजे त्यावेळी काय होतं, थोडं लंपीमुळे बंद होतं, गट्टू फायनल झालं, त्यात आम्ही राहिलो पहिल्याच मैदानात. आणि तिथनं परत मग बऱ्यापैकी विजय आहेत, हार नाहीच. आता क्वचित एखाद्या मैदानी असते, बैल आहे म्हणल्यावर कमी जास्त आहे. नियोजन चुकलं आमचंच, बैलांना नाही कधी नाराज केलं, बैल कधी बाहेर गेला नाही, काय नाही. आमचंच कधी कधी म्हणजे कॉन्फिडन्स असतो जास्त आम्हाला, कधी कधी असतो प्रत्येक मैदानाला विश्वास जरा कधी कधी जास्त होतो, चुकतं, मार खातो कधी कधी. एखाद्या मैदान मार खाल्ला नाही, बऱ्यापैकी मैदान नामांकित, बारक्या मैदान कुठं राहिलं नाही.
वडूज पेडगाव फाटीवर राहिलो, तिकडं मोरगावला राहिलो. आता तिथं कसं झालं, आमच्या विट्यात घरणी राजा सगळं बाबूशेठ माने घरणी राजा कडन पळून एक नंबर केला तिथं. शेदामावाचा आमदार आहे लेंगऱ्याचा, त्यासोबत बी पळून एक नंबर. आणि वासराचं वय लहान आहे अजून, वासरू म्हणजे आत्ता जरा बरेच राहिले मोठं नाही, सगळी म्हणायची पळते का तरी. आणि ते आमच्या नशिबाने बी आम्हाला साथ दिली अशी की आमच्या चिठ्ठ्या चार जरी टाकल्या तरी एक कडला द्यायची एक नंबर तास. मग आम्ही वासरू उजवीकडून कडन पळायला लागलो आणि त्याने बी म्हणजे नाही नशिबातच आमच्या कडन पळायला लागलं, चांगलंच पळायला लागलं. मग आम्ही परत बिन टेन्शन झालो. कडाईचा बैल महत्वाचा आत्ता क्षेत्रात द्या.
आता तुम्ही एवढं सांगितलं त्याचं वासराचं त्या असं काय सांगचाला, कुठला एखादा क्षण सांगचाला खरंच वासरानं त्या मैदानात मैदान गाजावलं आणि ती कायम तुमच्या स्मरणात.
तसं म्हणलं तर पाचवडचं मैदान काय आलं, सेमीला आमची गाडी कडल आली आणि थोडं आमच्याकडनं सुट्टीत कंडलं किंवा त्याची वासरू थोडं फ्रीज नव्हतं, गाडी फॉल झाली आमच्याकडनं वासराकडनं आमच्या. मग त्यानंतर आता लगेच कोण बैल देत नाही तरी पण आम्हाला ND शेट रायफल 10-10 रायफल सोहेल शेटनं दिली. आमच्या वैभव सुट्टी मेकर संबंध चांगला आहे, त्यांनी दिलं. लगेच सुळकायला माहीत झालं सोयवाडीचं यात्रेचं मैदान आणि त्या मैदान आम्ही लगेच राहिलो. म्हणजे अपयश येऊन लगेच राहणं एवढं सोपं नाही आणि कोण बैल देत नाही. आता एकदा जर बैल बाहेर गेला तुमचा फॉल झाला की तुम्हाला या क्षेत्रात बैल फोन सुद्धा तुमचा उचलत नाही, पण त्याने आम्हाला बैल दिला, आम्ही लगेच राहिलो. मग ते आनंद असेल म्हणजे एकदम नाही का, एकदम नाराज झाले आणि सगळी पोरं खुश झाली. आणि आमच्यात म्हणजे पोरं तेव्हा लय जीव लावते ती, म्हणजे मालक कोण आहे विषय वेगळा आहे, सगळे आपला म्हणून बैल पळवते ती. आणि ती झालेली नाराज झाली पोरं त्या मैदान म्हणजे एकदम मनापासून खुश झाली त्या दिवशी. आणि वासरू कडन पळलं त्या दिवशीच, लगेच गट आम्ही कडनच काढला.
म्हणजे थोडक्यात तुम्ही जी कष्ट घेतले ना त्या वासराव त्याने ती तिथं साध्य करून दाखवलं आणि त्याचं फळ दिलं.
तेच की कष्ट आणि लगेच कडन झोपणं बी धाडस बी आम्ही केलं, काय म्हणलं होईल ते होईल. आणि त्यानं कधी नाराज नाहीच केलं. ज्या ज्या मैदानाला आम्ही पळालोय त्या त्या मैदानात त्यानं आम्हाला नाराज कुठल्याच मैदान नाही. आणि पेडगावमध्ये आता काय झालं, त्या पायाला थोडं लागलो होतं मागल्या बाहणीत माहीत झालं बंद पडलो, त्या मैदानात गट काढला गणनी राजाला आम्ही पळलो. गटाला मागणं गाडी सुटली आमची, चार छकड्या मागं पळत होतो. तेवढ्याच पुढे जाऊन राजानं दोन्हीनं सामना निकाल घेतला. आणि त्यानंतर त्या पेडगावच्या मैदानाला पायाला लागल्यामुळे सेमीला कोण गट काढला आम्ही 9 नंबर तासावर पेडगावला जे आदत मैदान झालं, आदल्या दिवशी ओपन झालं, दुसऱ्या दिवशी आदत झालं, बाकासून एक केलं त्या मैदानात. त्या मैदानात आम्ही गट कडून काढला नव्या तासावर, म्हणजे आम्ही एकच टाकली अशी म्हणली तिथं पळायचं. 9 नंबर तासावरनं गट काढला, सेमीला गाडी आमची पहिल्या सेमीत एक नंबर आली. आणि त्याशी वासराला थोडा ट्रेस असल्यामुळे पायाला लागलेलं, मग थोडं वासरू पुढं तासात गेलं, मग थोडक्यात मार खाल्ला अगदी फुटाभरात दुसरी आमच्या तिथे गाडी लागली. मग त्याच मैदानात तयार केली, जिथं आम्ही मार खाल्ला, जिथं आम्ही हार पत्करले तिथं आम्ही तयार केली. आणि वडूजचं मैदान पेडगाव फाटीवर झालं बाहेर घेतलेलं, त्या मैदानात आम्ही 3 नंबर केला आणि त्याच कडून पळून त्याच फाटीवर पळून, म्हणजे एवढे संयम ठेवला आम्ही, विचार केला बाबा आपलं काय चुकलं. हा त्यावेळी थोडा आमचा बैल म्हणजे थोडा नॉर्मल फ्रेश नव्हता, त्यामुळे तिथं मार खाल्ला, पण त्याच मैदानात आम्हाला विजय मिळवून दिला.
तर मित्रांनो ह्यातनं शिकाय काय आपल्याला भेटते, तर माणसाचा ज्यावेळेस पराभव पराभव होत असतो, अपयश मिळत असतं, त्यावेळेस खचून जायचं नाही, प्रयत्न करत राहायचं. ज्यावेळेस आपण मनापासून प्रयत्न करतो त्यावेळेस यश मिळतं. आणि आज ह्या चेंडूचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात आहे. कमी दिवसात त्याचं रेकॉर्ड झाले ना, किती मैदान त्याच्या आतापर्यंत विजयीची झाली?
आत्तापर्यंत आम्ही एक 12-13 मैदान पडलो. त्याला 2-3 मैदान आम्हाला हार आहे, म्हणजे कुठं गटा सेमीला, बाकी 9 मैदान त्याचे आहे. आणि वरच्या नंबरात 1, 2, 3 चांगल्या बैलात पळालो. घरने राजा असेल, 78 पक्षी असेल, आमच्या जरेकरांचा बाजी असेल, तो पण आपलाच बैल आहे. आणि चांगलीच बैल म्हणजे बाबा लक्ष तो तर एका शब्दावर म्हणजे ते पण मित्र आहेत, त्यांनी फोन केला, आपल्याला लगेच बैल दिला. आणि या क्षेत्रात काय आहे, तुमच्याकडे किती पैसा आहे, आता तुम्हाला सांगू, कोट्याधीश माणसांना बैल जर पाळणार नसेल ना, कोणी विचारत नाही. तुम्ही आज आमच्याकडे आलाय म्हणजे आमचा एक बैल पळतोय चांगला म्हणून या चेंडून आम्हाला एक ओळख करून दिली या क्षेत्रात. आणि या क्षेत्रात बैल पळला तर तुम्हाला किंमत आहे. तुमच्याकडे किती पैसा आहे कोणी विचारत नाही. तुम्ही 10 कोटी जर घेऊन मैदान बसला ना, तुमच्या जवळ गेला तर कोणी विचारत नाही. तुमच्याकडे बैल पांढरा पाहिजे तेव्हा तुम्ही छाती काढून फिरू शकता. त्या बैलाला ठेवली पाहिजे.
तर बघा, भैयांनी सांगितलं जसं की पैशाला इथं महत्त्व नाही किंवा काय नाही, इथं तुमचा बैल पळायला पाहिजे तर तुमच्याकडे सगळे येतील. यूट्यूब चॅनलवाले पण येतील. मुलाखत त्यांनी सांगितलं तुम्ही आमच्याकडे आला म्हणजे का आला, तर वासरू पळतंय म्हणून आला. आणि भैया तुमचं खरं आहे बरं का, ज्यावेळेस आता तुम्ही सांगितलं यशाबद्दल, पण ज्यावेळेस अपयश होत असतं त्यावेळेस काय काय शिकाय काय भेटतं अपयश होतं त्यावेळेस?
आता मी सांगतो, आज आम्ही गटाला मार खाल्लाय, मी आम्ही मान्य बी केलं. आज आम्हाला आमच्या दोन चिठ्ठ्या होती. एक होती चिठ्ठी 71 मध्ये 6 नंबर तासावर आणि एक होती 16 मध्ये 1 नंबर तास. मग 71 मध्ये म्हणले आमची मुलं म्हणली आपल्याला थोडा गॅप गावायला, सेमीला लगेच पळावं लागेल, तर आपलं वासरू पळतंयच, 1 नंबर हाणू कडनं. तर बरेच आमचे मित्र किंवा आमचे सहकारी म्हणले गटाला गाडी बरीच मोठी माणसं मधनं हाणते, तुम्ही का कडनं हाणताय, तर हाना मग मधनं गाडी चिठ्ठी पुढे एखादी घ्या, तुमची चिठ्ठी मध्ये पण आहे. पण आम्ही नाही म्हणलं, आपलं पळतेच म्हणलं काय माघार घ्यायची गरज आहे. तर आम्ही हाणलं, पण काय झालं, एक थोडी चुकी झालं, वासरू काय भेलं किंवा काय झालं, थोडं दाबून पळालं आमचं वासरू आज, आणि आम्ही थोडी गटाला हा हार पत्करावं लागले आम्हाला. पण ती झाली बी पाहिजे. काय मग विजय नसतोय कुठल्या क्षेत्रात नसतोय, तुम्ही कुठल्या स्पर्धेत जावा, हार येऊ पोट मोठ्या मोठ्या पैलवानाला असते. आणि बैलगाडी क्षेत्रात एक असं आहे, जेवढा मोठा पैलवान त्याची हार सगळ्यांनी माहीत असते. किरकोळ कोण हारला कोणी विचारत नाही, पण मोठ्या पैलवानाची हार सगळ्याला माहीत असते.
बघा, त्यांनी सांगितलं जसं आता आज गटाला मार खाल्लाय त्यानं, पण त्यांचा कॉन्फिडन्स कमी नाही की ह्या मैदानात हार झाली ना तर पुढच्या मैदानात नक्की यश भेटणार आणि तिथं नंबरात राहणार. मला वाटतं तीच तुमच्या वासराची खासियत आहे.
हा, 100%. जेवढ्या ज्यावेळी मार खाल्ला ह्या मैदानात कमबॅक लय फास्ट करतो. आणि त्याला म्हणजे त्याचा बी आमच्यावर जीव आहे, त्याला माहीत आहे आपला मालक जेवढा आपल्या जीव लावतोय ना, आमची पोरं म्हणजे आमच्या टीम सगळी बारकी पोरं आहे ती, यो गणेश एकदम लहान आहे, पण त्याचं मी मत घेतो बाबा ह्या बैलासून पळूया आपलं काय, कारण प्रत्येकाला ह्या क्षेत्रात उभा राहायला माहीत असते कुठला बैल कसा पळतोय बाबा, खाली सुट्टीला कसा उभा राहतोय. आमच्या टीमचं प्रत्येक मैदान आमची टीम असते. आमचा वैभव भाऊ मा सुट्टी मेकर आहे, त्याला माहिती आहे सुट्टीला बैल कसा उभा राहतो. आम्ही परत पहिल्यांदा बघतो बैल सुट्टीला कसा उभा राहतोय, कारण सुट्टीला जर वासरू लहान असते तो, ह्यासनी अजून काय कळत नाही, शिकवायचं चालू असते. या सुट्टीला जेवढा बैल शहाणा उभा राहील, त्याला शहाणा घेऊन जाईल, तेवढीच वासरं पुढे पळत असते ती.
त्या हिशोबाने पळायला लागते.
आता ह्या बैलानं तुमचं नाव केलं, काय जीवनात काय बदल घडला की चेंडूनं नाव केलं आणि चेंडू पळायला लागला आणि अख्ख्या महाराष्ट्राभर तुमचं नाव झालं?
काय होतं, मी बैलगाडी क्षेत्रात मी 2011पासून आहे. 2011पासून माझ्याकडे चांगलीच बैल पाहिली, पण बंदीचा काळ होता, त्यात काही एवढं नाव झालं नाही, थोडी माणसं ओळखत होती. पण ज्यावेळी बैल नव्हता ना, आम्ही चालू झाल्या मैदानात यायचो तर आम्हाला कोणाचं विचारत बी नाही, नाही का, जुनी ओळखी माणसं पण अशी काय हातसो करत नव्हती. पण आज आम्ही ज्यावेळी मैदानात येतो ना त्यावेळी आणला का चेंडू किंवा एक चेंडूचा मालक म्हणून एक मालक म्हणून येणं आणि नाही का असं येणं, बाबा चांगल्या बैलाचा मालक म्हणून येणं यात लय फरक आहे बैलगाडी क्षेत्रात. तुम्ही जर नुसता बैल नसल्या तर आमच्या बैलाला बरेच मागण्या झाल्या, बैल विकला नाही. जर बैल नसता ना तर नाही म्हणजे नाही मैदानात मजा येत नाही आणि कोण विचारत पण नाही हो कशाला आलाय म्हणून सुद्धा.
म्हणजे या क्षेत्रात पळणारा बैल असेल तर सगळे साथीला असतात. ज्यावेळेस अपयश होतं त्यावेळेस कोण तुम्हाला विचारत नाही आणि तुमच्या सोबत पण राहत नाही.
अपयशाला कोण नसते, अपयशाला कोण नसते सांगणार मग मालक. अपयशाला आपल्या बी कळतं का आले, पण सांगणारी माणसं भरपूर असतात, असं झालं तसं झालं. आणि मोठ्या बैला अपयशी आता समजा आता बकासून एका दिवशी मार खाल्ला तर त्याची चर्चा होत असते आणि मोठ्या बैलाची चर्चा होत असते, चर्चा झालीच पाहिजे हाय पाहिजे, तेव्हा आपल्याला कळतं की पुढल्या वेळी यश कसं मिळवायचं. पण एकच आहे, अपयशात कधी नाही आपण जर आपल्या बैलावर आपला विश्वास असेल आणि पाळणाऱ्या बैलाला काही टेन्शन नसते हो. तुमचा बैल पाळला की यश मिळवायचं काय अवघड नसते, तुमचं नियोजन पाहिजे आणि आर्थिक बी बाजू तुमची प्रबळ पाहिजे.
चेंडूची काय खासियत सांगचाल, त्याच्या पळाबद्दल काय सांगचाल?
चेंडूला विषय काय, चेंडूचा चेंडू कडन पळतो, उजव्या डावीने पळतो, डावीने मैदानात आम्ही काही कधी पळवलं नाही. उजवीने कडन खाली एक दोन उडी कमी आहे त्याला, म्हणजे बाहेर जात नाही, पण 200 फूट गेला की आम्ही बिंदास राहतो. लागली गाडी गट सेमी काय बी असू द्या, मधनं आलं तर काही विषयच नाही, मधनं तर सगळीच पळते ती. कडला कडच आहे, याला लय मोठं महत्त्व आहे. कडच्या बैलाला पैरं होते ती आणि क्षेत्रात ओळख बी थोडी असल्यामुळं पैराला काही अडचण आली आणि काही माणसाने कधी देखील दुखवलं नाहीत. आम्ही बरेच माणसांनी बैल दिला. आता काय काय बघा, जेव्हा आपला बैल टॉपचा पळ असतो ना तेव्हा प्रत्येकाला इच्छा असते की वरचा बैल मिळाला पाहिजे. कोण म्हणत नाही की मला एखादा बारका मिळावा. त्यामुळे काही माणसं नाराज होते, ते काय होतंय प्रत्येकाला बैल देऊ शकत नाही, कारण एकदा जर हार पत्करत गेलो रिवर्स बैल गेला की परत पैर होत नाही. त्यामुळं थोडंसं माणसाने समजून घेतलं पाहिजे. तुम्ही कसं मागची बैल माणसं कशी वरचा पायरा बघकी, तसं आम्ही पण चांगला बैल पळावा. वरचा म्हणण्यापेक्षा आम्ही चांगला बैल बघतो, एक नंबरातला बघत नाही, अंधारातले बैल बघतो, पण तो बैल चांगला पांढरा पाहिजे स्पीडचा.
म्हणजे थोडक्यात त्यांना सांगायचे असं की आपला बैल जेवढा पळतोय कमीत कमी त्याच्या गळ्यात पडून बैल पळणार आणि गुलालात गाडी तर राहिले पाहिजे, असं ते बैल बघतात आणि ते बघितलंच पाहिजे. कारण सगळ्या मालकाची आशा असते किंवा इच्छा असते की आपला बैल जेवढा पळतोय त्याला एखादी उडी जास्त जर पळणार बैल असेल तर अजून आपला बैल चर्चेत राहील आणि कायम नंबरात राहील. तर आता तुम्ही ज्यावेळेस पायरा त्याचा करताना त्यावेळेस तुम्ही काय बघता पुढच्या बैलात की बाबा ह्या बैलासंग जर पायरा केला तर ह्या मैदानात आपण राहू शकतो?
जेणेकरून तो बैल डावीच असावा, कारण आमचा कोण पळतोय बऱ्यापैकी उजवीतच, तर तो बैल डावीच असावा. आता बऱ्यापैकी आम्ही बावधनचा लक्ष घातला, मग बैल फक्त इंस्टाग्रामच्या रीलमध्ये ते व्हिडिओ होते त्यावर बघितला बैल बावधनचा लक्ष. तर त्यावेळी बैल ते आपल्या भागात चर्चेत नव्हता, पुणे भागात होता, बैल चांगलाच पळत होता. तर ते प्रज्वल दबडे वैभव तरोडे त्याचे नियोजन करते ती, त्यांना मी फोन केला, असाच आमचा कोण पळतोय, म्हणजे आमचा कोण काय तिकडे मोरगाव त्या साईडला पळा नव्हता पुणे भागात. मग त्यांनी पण आपले व्हिडिओ बघितले, तो बैल डावीने इतका ठाम आहे बावधनचा लक्ष, आत्ता चांगला सरस बैल पळतोय तो बावधनचा लक्ष. त्यावेळी पहिल्यांदा आम्ही इथनं मोरगावला गेलो, आता इथनं आदत बैलचं मैदान होतं मोरगावला, मग तो विश्वास ठेवून, मग तो बैल त्यावेळी गुलालात म्हणजे जास्त चर्चेत नव्हता, तो विश्वास ठेवून तो पळत होता, पण त्याला पैरं नाही, त्या सगळा पैऱ्याला तर पैसे मला आता लागते तीच, बरं का घेणार नाही ती, जर आपला बैल तर टॉपला पळतोय, दुसऱ्याला टॉपला म्हणलं तर फुकट शॉर्टकट नाही ना याला, शॉर्टकट मारायला तर काहीतरी गमावं लागणार आणि संघर्ष लागतोच. आता पहिला वार आपण जेव्हा शाळेत 10वी सुट्टी घेतो ते आपल्याला ती बोर्डाची परीक्षा लागते, तसं बैलगाडी क्षेत्रात सुद्धा आहे, जर टॉपला जाय असेल तर तुम्हाला संघर्ष आणि एक्झाम ही द्यावीच लागेल. तुम्ही डायरेक्ट, आम्ही काय नॉनस्टॉप आलो नाही डायरेक्ट वर, आम्ही पण पहिल्यांदा असंच हलकी हलकी बैल घालत, पैसे पहिले बी दिले, आता कोणाला देत नाही माहिती आम्ही, कारण आमची ओळख आहे, आमचा बैल पळतोय, आमच्या ड्रायव्हर हे सगळे आमचे साथीदार चांगले आहेत, बाबा ड्रायव्हर आहे आमचा, बरेच असल्यामुळं आम्हाला काय आता पायऱ्याचा काही विषय येत नाही. आणि राहिले मध्ये एखादी हार झाली तरी आम्ही सण करतो.
तर मित्रांनो, असं असतं ह्या बैलगाडी क्षेत्रात, हार जीत ही सहन करायला लागते आणि पुढं त्या बैलावर कष्ट घ्यायला लागते व त्याच्यावर जीव लावायला लागतो, त्यावेळेस यश हे तुम्हाला मिळत राहतं. आणि चेंडूनं तुम्हाला ते यश दिले, तुमच्या मैदानात आल्या तर चर्चा होती, तुम्हाला चार माणसं ओळखतात, त्याच्यावरनं त्याचं ते कळतं की त्याचा पळ कसा आहे. तर असंच ते तुमचं नाव सगळ्या महाराष्ट्रात करेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.